माझी कथा आहे एक गाव एक गणपती. मित्रांनो, मी तुम्हाला आज गणपतीची एक सुंदर अशी कथा सांगणार आहे. तरी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा. डोंगर पायथ्याला एक छोटंसं गाव असतं आणि त्या गावात सतत दुष्काळ पडत असतो. सततच्या दुष्काळामुळे पाण्याची फार अडचण असते. त्यामुळे त्या गावातल्या लोकांना फार लांबून पाणी आणावं लागत असे. जवळच एक दगडाची खाण असते. सारे गावातले लोक त्या दगडाच्या खाणीत कामाला जातात. आणि एक वरुण नावाचा दहा वर्षाचा मुलगा असतो व तो आपल्या आई वडिलांसोबत खाणीवर जातो. वरुणचे आई वडील खाणीत काम करतात आणि वरुण तिथे खेळत असतो. खेळता खेळता वरुणला एक दगडाची गणपतीची सुंदर अशी मूर्ती सापडते. लहानसा वरुण ती गणपतीची मूर्ती आपल्या आई वडिलांना व सर्वांना दाखवतो. ती मूर्ती सर्वांना फार आवडते व वरुणचे आई वडील ती गणपतीची मूर्ती घरी घेऊन येतात. जवळच्या गावात एक साधू राहत असतो. सर्व गावकरी दुसऱ्या दिवशी ही गणपतीची मूर्ती घेऊन या साधूकडे जातात व त्या साधूला या गणपतीबद्दल विचारतात. तो साधू गावकऱ्यांना सांगतो की ही गणपतीची मूर्त आहे आणि ही गणपतीची मूर्त तुम्हाला गौरी गणपतीच्या सणाला दहा दिवस स्थापना करून परत पाण्यात विसर्जित करावी लागेल. हे ऐकून सर्व गावकरी फार नाराज होतात. गौरी गणपतीचा सण जवळ आलेला असतो. लहानसा वरुण म्हणतो की मी ही मूर्त कधीच पाण्यात टाकणार नाही. यावरून वरुणचे आई वडील म्हणतात, साधू महाराज, तुम्ही काही दुसरा मार्ग सांगा. आमचा मुलगा फार हट्टी आहे, तो ही मूर्ती पाण्यात विसर्जित करणार नाही. यावरून साधू महाराज म्हणतात की तुम्ही या गौरी गणपतीच्या सणाला एक गाव एक गणपती असा आनंदाने सर्व गावकरी मिळून बसवा.
व या मूर्तीबरोबर एक मातीची दुसरी मूर्ती तयार करून बसवा आणि ही तयार केलेली मूर्ती तुम्ही विसर्जित करू शकता. म्हणजे ही दगडाची गणपतीची मूर्त कायम तुमच्या गावात राहील. हे साधू महाराजाचं बोलणं ऐकून सर्व गावकरी आनंदित होतात व ती मूर्ती घेऊन आपल्या गावी येतात. वरून एक चिखलाची सुंदर अशी गणपतीची मूर्ती तयार करतो व त्या मूर्तीला छान असा रंग देतो. गौरी गणपतीच्या सणाच्या दिवशी सर्व गावकरी मिळून एक गाव एक गणपती असं बसवायचं ठरवतात आणि छान अशी सजावट करून गणपतीची स्थापना करतात व संध्याकाळी सर्व गावकरी मिळून गणपतीची आरती करतात. तोच या भयानक दुष्काळ असलेल्या गावात गणपतीच्या आशीर्वादाने भरपूर पाऊस होतो आणि ती गावाजवळ असलेली दगडाची खाण पाण्याने गच्च तुडुंब भरते. ही दगडाची खाण फार मोठी असते. ही दगडाची खाण पाण्याने भरलेली पाहून गावकऱ्यांना खूप आनंद होतो. दहा दिवस झाल्यानंतर गावकरी मातीची गणपतीची मूर्ती त्या दगडाच्या खाणीच्या पाण्यात विसर्जित करतात व वरुणला सापडलेल्या गणपतीच्या मूर्तीसाठी गावात एक छान असं मंदिर उभा करतात. त्यानंतर सर्व गावकरी दरवर्षी गौरी गणपतीच्या सणाला एक गाव एक गणपती असं बसवतात. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने या गावात सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरते व गावकरीही खूप सुखी समृद्धी होतात आणि सर्व शेती ही हिरवीगार होते. कधीही या खाणीतलं पाणी आटत नाही व या गावात कधी दुष्काळ पडत नाही. सांडपाण्याचा व पिण्याच्या पाण्याचा कायमचाच प्रश्न सुटतो. सर्व गावकरी हा गणपती बाप्पाचा चमत्कार आपल्या डोळ्यांनी पाहतात व श्रद्धा एकनिष्ठ भक्तीने गणपती बाप्पाची सेवा सर्व गावातले लोक करतात.